नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे जेवण फक्त पोटासाठी नाही तर थेट दिलासाठी बनवलं जातं. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि एकदम फिल्मी तिळाचे लाडू. या सिनेमात कलाकार फार नाहीत, पण जे आहेत ते सगळे सुपरस्टार. येथे आपण घेतले आहेत अडीचशे ग्राम पांढरे तीळ म्हणजेच दोन वाटी पांढरे तीळ, अडीचशे ग्राम गूळ म्हणजेच दोन वाटी गूळ, एकशे पंचवीस ग्राम शेंगदाणे म्हणजेच एक वाटी शेंगदाणे. मग चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी कढई गरम करा आणि त्यात तीळ टाका आणि सलग हलवत राहा. तीळ कमी भाजले की लाडू चिकटत नाहीत, जास्त भाजले तर चव कडू होते. म्हणून तीळ भाजणं हा तिळाच्या लाडूचा सगळ्यात नाजूक सीन आहे. तीळ आपल्याला मध्यम आचेवर तीन ते पाच मिनिटं गरम करायचे आणि सलग हलवत राहायचे. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतं, म्हणून वाढत्या मुलांसाठी, वृद्धांसाठी आणि महिलांसाठी तिळाचे लाडू हे फायदेशीर ठरतात. जर तीळ बरोबर भाजले तर तिळाचे लाडू कधीच फसत नाहीत. आता येथे आपले तीळ छानपैकी भाजून झालेले आहेत. तीळ हलके सोनेरी झाले की आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता येथे आपण शेंगदाणे भाजून घेऊया. येथे मी एकशे पंचवीस ग्राम शेंगदाणे भाजले आहेत, म्हणजेच एक वाटी शेंगदाणे मी येथे वापरत आहे. शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर भाजायचे आहेत. तिळाचे लाडू करताना कधी लाडू कडू लागतात किंवा लाडू चवीला भारी पण मध्ये शेंगदाणा नरम वाटतो. याचे कारण असं असतं की शेंगदाणे योग्य प्रमाणात भाजलेले नसतात. शेंगदाणा भाजून झाला हे चेक कसं करायचं, तर एक दोन शेंगदाणे घ्या, ते हाताने चोळा. जर लाल सोल सहज निघालं आणि दाणा कुरकुरीत वाटला तर भाजणं परफेक्ट. आता इथे आपले शेंगदाणे भाजून झालेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहेत, कारण गरम शेंगदाणे कुटले तर त्यातून तेल सुटतं. शेंगदाण्याचा कूट ना खूप जाड ना खूप बारीक असावा. तो पावडरसारखा झाला तर लाडू चिकट होतात आणि जड लागतात, आणि जर फार जाड राहिला तर लाडू वळताना तुटतात. त्यामुळे जो शेंगदाण्याचा कूट आहे तो मध्यम बारीक असावा.
तिळाचे लाडू म्हणजे तीळ, शेंगदाणे आणि गुळपाक. आता आपण गुळपाक तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे दोन चमचा तूप घातले आहेत. तूप गरम झालं की त्यात आपण गूळ घालणार आहोत. येथे मी दोन वाट्या गूळ घेतलेला आहे, म्हणजेच वजनीप्रमाणे अडीचशे ग्राम गूळ घेतलेला आहे. गूळपाकासाठी गूळ किसलेला किंवा लहान तुकड्याचा असावा. गुळपाक जर जास्त झाला तर लाडू दगडासारखे होतात आणि कमी झाला तर लाडू वळतच नाहीत. म्हणून गुळपाक हा सगळ्यात नाजूक टप्पा आहे. गूळ आपल्याला येथे पूर्णपणे वितळवायचा आहे. आता येथे मी दोन चमचा पाणी घातलेलं आहे आणि आपण आता हे छानपैकी मिक्स करूया आणि गूळ पूर्णपणे वितळवून देऊया. आता इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, पण आपला हा गूळपाक परफेक्ट झाला आहे की नाही हे कसं पाहणार, तर थोडासा पाक हा पाण्यात टाकायचा. जर तो गोळीसर पडला आणि लगेच पसरला नाही म्हणजे आपला गूळपाक एकदम परफेक्ट झालेला आहे. गुळपाक जर योग्य झाला तर तिळाचे जे लाडू आहेत आपले ते सॉफ्ट, खमंग आणि परफेक्ट होतात. आता आपल्याला गुळपाकामध्ये तीळ, शेंगदाण्यांचा कूट आणि थोडीशी वेलची पूड घालायची आहे आणि छानसं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण छानपैकी तयार झालं आहे, ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. मी प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्यानंतर आता हे मिश्रण मी काढून घेत आहे. तीळ, गूळ आणि तूप सगळं एकत्र झालं, पण तरीही तिळाचे लाडू अजून पूर्ण झालेले नसतात, कारण खरी जादू आत्ता सुरू होते. लाडू वळायची वेळ. लाडू वळताना कधीही घाई करू नका. हलकेच दाबा, गोल फिरवा आणि छानसा लाडूला आकार द्या. मिश्रण कोमट असतानाच आपल्याला इथे लाडू वळवून घ्यायचे आहेत, कारण जर मिश्रण जास्त थंड झालं तर लाडू फुटतात आणि जास्त गरम असलं तर हात भाजतात. म्हणूनच कोमट असतानाच आपल्याला हे लाडू वळवून घ्यायचे आहेत. आता इथे आपला हा लाडू छानपैकी तयार झालेला आहे. आता इथेच मी बाकीचे लाडूसुद्धा वळवायला सुरुवात करते. आता इथे आपले तिळाचे लाडू छानपैकी तयार झालेले आहेत. तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या घरगुती रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.